करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर परिसरातील समस्या तातडीनं दूर कराव्यात, याबरोबरच मंदिर विकास आराखड्याच्या पहिल्या टप्प्याचं सादरीकरण व्हावं अशी मागणी हिंदू एकता आंदोलन संघटनेनं केली आहे. या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्याच्या पहिल्या टप्प्यातील सुमारे 144 कोटी रुपये खर्चाला शासनानं मान्यता दिली आहे. या निधीतून मंदिर परिसरात प्रमुख कामं मार्गी लावली जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर मंगळवारी हिंदू एकता आंदोलन संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेतली. यामध्ये पुरातत्व विभागाच्या परवानगीशिवाय झालेली मंदिर परिसरातील बांधकामं त्वरित हटवावीत, मनकर्णिका आणि गरुड मंडप उभारणीचं काम नवरात्र उत्सवापूर्वी पूर्ण करावं, पुरेशी स्वच्छतागृह आणि ज्येष्ठ नागरिक दिव्यांगांसाठी स्वतंत्र दर्शन रांग यासह अन्य मागण्यांकडे कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचं लक्ष वेधलं. यावेळी झालेल्या चर्चेत दीपक देसाई, हिंदूराव शेळके, विलास मोहिते, गणेश नारायणकर, आनंदा कवडे यांचा समावेश होता.